आणि जसे आहे तसे दिवस काढलेत. मग ती कोमलची वेणी पण तुम्ही आता जुने व्हिडिओ जाऊन बघू शकता, एवढी बारीक झालेली होती
वेणी घातलीच नाही.
तेव्हा, मागं झाली होती ना.
असे जडकट जडकट केस झाले रे, आता बरे वाटायले.
आणि आता जी आहेत केसाची लेंथ देखील वाढलेली आहे. म्हणजे मला नव्हतं वाटलं कोमलची केस एवढी लंबे असतील म्हणून, ते खरंच खूप लंबे आहेत.
बाई
बघा हे असे टिट्टे आहे,
थांब थांब, नीट बस, नीट बस. हा,
एवढी सोडते का घेतल्याशिवाय?
एवढं तर लय आगाव आहे रे बाबा.
तपा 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 पाय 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 पाय
पिवडे पिवडे,
काय करायचं सांगा.
पाय कशी भागते, पाय पाय देते का पाय.
राहून दे तिला, राहून दे तिला, राहून दे तिला, राहून दे, राहून दे थोडा वेळ. तुझ्या तिथं फोन जाईल.
जमतच नाही, मा बापाचा माल आहे. बाई
रोहिणी आणि तिच्या नवऱ्याचे डिसिजन झालेले, ते दोघं जण नाही येणार.
रोहिणी आली तर मी घरी थांबणार.
पण ती नाही म्हणते ना, रात्री नाही म्हणली ती,
तिला सांगितलं ना.
हा नाही चाललंय तिथं.
तुम्हीच जा म्हणेन ती.
हा नाही चाललंय तिथं. हा नाही, हा नाही.
तेच मग क्लिअर बोलायला पाहिजे ना. मग कसं आहे सगळ्यांना,
उद्या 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 गाडीत बसच तर हे. हा नाही.
हा ना, सगळ्यांना प्रश्न पडतो मग तिला नेत नाही कुठं, नेत नाही कुठं, तसं नाही ना. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? एकदा पिऊचा नमस्कार घ्या बरं. परी पिऊ नमस्कार कर बा.
पप्पा कशी करता? इकडे बा, इकडे बा, बरं पिऊ, हे बा
कर बरं, तू कर बरं,
ती अशी करते.
कर बरं बा. कसे करता पप्पा, कसे करतात?
हे बा इकडे बा.
कर तू, कर मग तुला चॉकलेट देतो मी, चल
सकाळी तर केलं, सकाळी तर केलं.
करा.
कर एकदा, कर कर.
कोणी सांगितलं तर बिलकुल नाही करणार, जेव्हा मनात असेल तेव्हाच करणार. घेतलं काळ कपाळ फोडून आमचं, कुठं पडले जरा धडक घेतली आणि चांगलं डोक्याला टेंगूळ आलतं.
दरवाजाला धडक घेतली आम्ही.
आता ते चालले गेलंय. आणि खूप साऱ्या लोकांचे काही क्वेश्चन्स होते, त्या क्वेश्चनचे आज उत्तर देऊया. म्हणजे कोमलचे केस स्ट्रेट केले ना त्याबद्दलचे क्वेश्चन होते, त्याच्या प्रश्नाचे उत्तरं देऊया. ओके. आणि हे बघा, म्हणजे कोणत्या कामाला जाते अशी मला तुम्ही सांगा. इकडे बघा, हे नख आहे का, दर 3 दिवसाला वाढतात.
माती उचलायला जाते.
हां, मी कदरतो हे नखं काढून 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 काढून. काय करा सांगा, तिन्ही पोरीचे बसून काढतो दर 3 दिवसाला. कधी कधी 4 दिवस 5 दिवस झाले तर मग तर पाहायचं कामच नाही, मग नखं डायरेक्ट आमच्या अंगाला लागतात. ते मांजरी जरी कमी मारत असन पण ह्या पोरी जास्त मारतात. नाही बेटा?
केस तर वाढले पण.
हा हा, टिट्याला आवाज दे, आवाज दे टिट्याला, टिट्याला आवाज दे,
टिट्या टिट्या
द्या टिट्याला आवाज. टिट्याचा बड्डे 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 बड्डे, टिट्याचा बड्डे आला ना कोमल. ठेव इथं. हां, हे लय आवडतं माहिती का आम्हाला. हे बघा, याच्यामधलं बाकी काहीच खाता येत नाही, फक्त एक हे जे आहे ना डेट्स, तेच खाता येतं. तुम्हाला जसं दर व्हिडिओत मी सांगत असतो, माझ्या लक्षात राहत नाही मित्रांनो, परत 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 तेच तेच सांगतो मी कधी कधी. काय करा, जा आईकडे घेऊन, आईकडे घेऊन जा, पळा पळा आईकडे घेऊन जा, आई देते काढून, बी काढून द्या लागते बाबा, माझ्या एक हाताने जमणार नाही मला आता.
टिट्ट्या, बिग बॉसवर चर्चा चालू आहे रोहिणीची.
चल बाळा.
टिट्ट्याला येऊ द्या, मग बोलूया आपण. काय इकडे बाय, इकडे बाय, इकडे बघ एकदा, तिकडे बघ ना, इकडे बघ ना. अगं इकडे कॅमेऱ्यात बघ ना. काय पप्पा कशी करते, कशी करते पप्पा? हे बाय, तू कर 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 कर. तोंडावर जाऊ नका, एवढी शांत नाहीये ती. ॲक्च्युअल मध्ये व्हिडिओमध्ये जशी दाखवली ना तेवढी शांत तर बिलकुलच नाहीये ती. जेवढी आगावी ना तेवढी मी सांगू बी शकत नाही, एवढी आगावी.
हा ते बडा घे.
जाते घे मम्मी, आई दिली. खूप आगाव आहे, सांगू शकत नाही. तर बघा आज मॅचिंग मॅचिंग आहे, पण एवढं पण नाही आहे. जरा डार्क आहे, माझं जरा लाईट आहे. ओके, कधी कधी मनात विचार आला तरच आम्ही जवळ येतो, नाही तर येत नाही बरं का. हां, तसं झालं का? मला सांग, तू नाचली होती का रात्री? हां सांग, काय मिळे टिट्ट्या? बरं, बड्डेला काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? काय पाहिजे बड्डेला?
नाम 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 नाम.
पिऊ डायरेक्ट रितूला ढकलून देते, माहिती आहे तुम्हाला? असं जातीन जोर ढकलून देते. हे बघा, आता आता काय करायचं, आता करायचं काय ते सांगा, तुम्हीच सांगा आता करायचं काय आता, तुमच्या मनात आहे तरी काय?
मोबाईल घे.
तर आपण कोमलचे केस जे आहे ते स्ट्रेट केलेत. म्हणजे बऱ्याच दिवसापासून प्लॅन चालू होता, करायचे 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 करायचे, पण त्याला काही मुहूर्त लागत नव्हता. बऱ्याचशा लोकांनी कमेंट देखील केले, दादा कोमलचे केस स्ट्रेट कर. पण मागच्या वेळेस जो प्रॉब्लेम झाला होता तो तुम्हाला सांगतोय. मागच्या वेळेस आम्ही 3500 रुपयात केले होते, म्हणजे मागच्या वेळेस म्हणजे जेव्हा कोमलला फर्स्ट टाईम केले होते त्यावेळेस परी लहान होती ना त्यावेळेस. थांबा ना ग, ए पाय ग पाय ग लेकर पाय ग, आई कसे पटपट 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 करायले. तर तेव्हा केले होते 3500मध्ये. आता तुम्ही विचार करा, त्यावेळेस जर की 3500त केले होते तर ते सब बरोबर असेल की नाही. तर विषय असा झालेला होता की त्यावेळेस जे केले होते तर त्यावेळेस कोमलला आम्ही स्पा वगैरे नंतर केला नाही, म्हणजे केसाची काळजी घेतली गेली नाही. आणि ते जे प्रोडक्ट होते ते काय एवढे याचे नव्हते, लोकल प्रोडक्ट यूज केले होते त्या लेडीजनं. आम्ही त्यांचं काही नाव वगैरे घेणार नाही. ए खाऊ नको.
तर आम्ही त्यांचं नाव वगैरे घेणार नाही, त्यांना लोकल प्रोडक्ट यूज केले होते. तर ते कोमलचे केस जे आहे ते जास्त गळू लागले होते. मग त्यानंतर आम्ही जे कुरळे येत आहे नवीन नवीन ते येऊ दिलेत आणि जसे आहे तसे दिवस काढलेत. मग ती कोमलची वेणी पण तुम्ही आता जुने व्हिडिओ जाऊन बघू शकता, एवढी बारीक झालेली होती
वेणी घातलीच नाही.
तेव्हा, मागं झाली होती ना.
असे जडकट जडकट केस झाले रे, आता बरे वाटायले.
आणि आता जी आहेत केसाची लेंथ देखील वाढलेली आहे. म्हणजे मला नव्हतं वाटलं कोमलचे केस एवढे लंबे असतील म्हणून, ते खरंच खूप लंबे आहेत. काय वाटतंय तुला?
लंबे वाढायले
आणि
ते कुरळामुळं छोटे वाटत होते.
हां, कुरळ्या केसामुळे छोटे वाटत होते. तर त्यामुळे आता आम्ही निर्णय घेतला होता की स्ट्रेट करायचे. त्यात आता पिऊचा बड्डे, परी रितूचा बड्डेही आलेला आहे, परीचा बड्डे आलेला आहे, परत ते लग्न आहे, डुग्गूचं नामंकरण सोहळा आहे <coughs> डुग्गूचा, तर मग त्यांच्याकडे पण जायचं आहे.
डुग्गू.
तर म्हटलं चला आता कोमल थोडा, पिऊ पण थोडी मोठी झाली ना आता थोडं केस वगैरे स्ट्रेट करून मस्त जरा दिसायला पाहिजे. आणि खरंच कोमल स्ट्रेट केसमध्ये छान दिसती, असे खूप सारे लोकांचे कमेंट्स देखील आल्या. तर ही जी ट्रीटमेंट आहे ती परमनंट आहे, परमनंट कुठलीही गोष्ट नसते. पहिली गोष्ट ही क्लिअर करा. तुमचे नवीन केस जे येणार आहे ते तर कुरळेच येणार आहे. त्यासाठी स्पा असतो दर महिन्याला, तुम्ही स्पाला गेले तर ते व्यवस्थित ते त्याला मॅच करून करून देतात. दर महिन्याला एकदा स्पा करावा लागतो आणि त्याचा आम्हाला 1000 रुपये 1200 रुपये खर्च काहीतरी सांगितलेला आहे. तर ते ठीक आहे बाबा, तेवढी केसाला लावत जाऊ. आता जर केसाची काळजीच घ्यायची म्हटलं तर मग काय करणार नाही का, बरोबर नाही. आणि त्यात कोमलचं वजन देखील कमी झालेलं आहे, आता थोडंफार कमी झालं, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, एवढं नाही झालं पण झालं. ओके. आणि ती जी ट्रीटमेंट आहे ती स्ट्रेटनिंगची, ती आता कोणत्या कंपनी शॅम्पू कंडिशनर ते सगळं क्रीम वगैरे यूज केलं ते मला नाही माहिती, आता कोमललाच माहिती आहे. कोमल, कोणत्या कंपनीचे यूज केले क्रीम्स वगैरे, कोणत्या कंपनीचे यूज झाले?
मॅट्रिक्स.
मॅट्रिक्सचे यूज झालेले असं तिचं म्हणणं आहे. आणि ती जी ट्रीटमेंट आहे ती आम्हाला जवळपास 6000 रुपयाला पडली. आता काय सांगावं, एवढी एक्सपेन्सिव्ह झालेली आहे. आजीबाई, 6000 रुपयाची ट्रीटमेंट पडली.
हो ना, पाहा.
मला वाटलं आजी म्हणते, मला वाटलं 6000 रुपये कोमलनं काम
मला वाटलं 6000 रुपये आणले यांनी. म्हणजे 6000 रुपये भेटे बाई.
आणले कशाला आजी?
मनातीनं 6000चं काम केलं बाई.
बाप्पा दाखव मम्मीला. तर इकडे कोमल बसलेली आहे. आणि कोमल, तुझे काय झालं माहिती का, मग फोटो काढलेच नाही केसांचे, तरी देखील
स्क्रीनशॉट काढतो.
सगळ्यांना आवडलेत आणि छान आहेत. तर आता उद्याचा विषय काय तुम्हाला सांगतो, शेअर करतो. उद्या आहे आता डुग्गूचं नामांकन सोहळा, परत आहे साखरपुडा.
साखरपुडा आहे.
आता जायचं कुठं तो विषय पडलाय. ते दोन्ही कार्यक्रम आता हँडल करायचे. सकाळी 8 वाजता आम्ही घरून निघणार आहेत. तर आता विषय असा झालेला आहे की आमच्या घरामधून आता आजीबाई पण येते सोबत,
हो, आजीला पाहायचंय ना.
कोमल पण येते आणि आई पण येते. रोहिणी आणि तिच्या नवऱ्याचं डिसिजन झालेले, ते दोघं जण नाही येणार.
रोहिणी आली तर मी घरी थांबणार.
पण ती नाही म्हणते ना, रात्री नाही म्हणली ती,
तिला सांगितलं
हा नाही चाललंय तिथं.
तुम्हीच जा म्हणेन ती.
हा नाही चाललंय तिथं.
तेच मग क्लिअर बोलायला पाहिजे ना.
हा नाही, हा नाही.
मग कसं आहे सगळ्यांना,
उद्या उद्या गाडीत बसच तर हे हा नाही.
हा ना, सगळ्यांना प्रश्न पडतो मग तिला नेत नाही कुठं, नेत नाही कुठं. तसं नाही ना, तिलाच यायची इच्छा नाही, ती तोंडात घालीन ती.
पिल्लू नाही,
ते दोघांचं डिसिजन होत असतं आणि त्यानुसार ते ठरवत असतात.
तोंडात नाही घालू बा, तोंडात नाही घालू, तोंडात नाही घालू बा.
बॅड मॅनर्स.
कुठे गेलं, कुठे गेलं?
किती वाजता जायचं आज
काय सांगा ती येते का नाही?
हां आजी,
कोमलला?
हं.
तुमचं काय मिळे?
ते हा श्रीराम बाळ.
तुम्हाला बाळ बघायला यायचंय का? डुग्गू, डुग्गूचं नाव माहिती तुम्हाला काय ठेवलंय?
हो. काय ठेवलं?
कळलं ना उद्या.
उद्या कळलं.
सांगू का?
हा.
नाही व नको, उद्या कळलंच ना
हा.
काय ठेवलं ते.
आम्हाला
राधिका आणि विजय या दोन्ही नावाचं मिक्स करून ठेवलंय त्यांनी.
हा.
विराज,
हे आम्ही ठरवतोय विराज म्हणून ठेवलं असेल. काय वाटतंय तुम्हाला मित्रांनो, विराज ठेवला असेल का? मला काल शिवांश देवांश काहीतरी सांगू लागला तो, पण
विराज पण छान नाव आहे.
हा शिवाजी.
मला असं वाटतं की विराज ठेवलेला असेल. एक जस्ट गेस केलं बरं का, म्हणजे मला परफेक्ट माहिती.
दोघांच्या नावाचं मिळून होऊ शकतं विराज.
आता उद्याच कळेल आपल्याला.
हम्म.
टिट्या कोण रडायला?
ते पाहिजे डबी,
ए टिट्या, टिट्या,
त्याच्यात तिला माहित नाही, त्यात काहीच नाही ठेवलं.
उद्या आत्याला बुक्क्या मारणार ना ठेवून.
कोणती आत्याला मारणार?
ती मनीषा आत्या,
उद्या
ते आत्या आहे काकू आहे काहीच कळेना.
आत्या येते.
तुमचे नाते संबंधच मला समजत नाही. यांचे नाते कसे आहेत कोमल? कधी काकू म्हणते, कधी
आप तो भाऊ येणार तिचा.
आज ते विजू भाऊ तिकडून नातं लावतात.
तिचा आहे तो भाऊ आहे ना,
तोंडात घातलं.
ऐ ऐ
तिचा भाऊ आहे ना विजू.
लावले माईकला वाट लावली माय. 5,500ची माईक आहे, 5,500ची. असे तोंडात घालून खराब करणार आहात का तुम्ही?
हा काय म्हणते? पण
हे घे डुगी कुंगे.
नागरिक साहेब काही ऐकत नाही.
काय झालंय टिट्ट्या?
पुस्तक काही जमा करायचे ना त्याच्या.
दे बेटा. आणि आता 2 दिवस झालेले कोमलचे केस स्ट्रेट करून. आज त्याचा आहे वॉश, आज हेअर वॉश आहे कोमलचा.
वॉशिंग
2 दिवसामध्ये त्यांनी मोकळेच सोडलेले केस.
आता चालू करायचे ना.
तेच ना,
तर आता हे केस जे आहेत आता स्ट्रेट.
धुतल्यावरच आता बांधता येईल. लई महिनाभर ते
चला इकडे पिवळे, पिवळे इकडे ये. चले माईक घे, माईक घे, माईक माईक. हा
वेणी घालायचीच नाही महिनाभर आता.
नाही
नाही असं बार वेणी घालता येईल ना आता आजच्या नंतर.
घे माईक. अरे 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 टिट्ट्या देतो का? टिट्ट्या लय पोचलेला आहे, टिट्ट्या साधा थोडीच आहे.
नाही.
ते बघा हाय का टिट्ट्या का साधा आहे काय? नाही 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 नाही.
नाही ना आता घालून ना थोडं.
महेश म्हणते
हा टिट्ट्या लय पुढच्या घरातला आहे टिट्ट्या. ते बघ, हा ते बघा.
मागच्या घरातली आण, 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 आण. मला तर देत नाही ती. आण.
बाई.
दगू.
बघा हे असे टिट्टे आहे.
थांब थांब, नीट बस, नीट बस. हा.
एवढी सोडते का घेतल्याशिवाय?
एवढं लय आगाव आहे रे बाबा.
तपा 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 पाय पाय
पिवडे पिवडे.
पाय पाय.
पाय पाय कशी
काय करायचं सांगा.
राहून दे तिला, राहून दे तिला, राहून दे तिला, राहून दे, राहून दे ना थोडा वेळ.
भांडते पाय पाय देते का पाय.
तुझ्या तिथं बोट जाईल.
जमतच नाही, मा बापाचा माल आहे.
बाई घेतलं व.
नाही, बोट नाही घेतलं, बोट नाही घेतलं.
रडायला इधर इधर उचल तिला ना बेटा, ना ना तुला नाही.
घेतला हातात. दे ना, दे ना, दे ना थोडा वेळ. धर ग.
हा घे बेटा, घे बेटा, हा घे, घे बेटा,
बाबा बाप.
नाही, बोटाला लागलं, घेतलं तिने हिसकावून म्हणून रडली ती.
हा
हा.
हा हे धर, हे धर, घे घे आई धर तिला, दे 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 आई. त्याच्यामुळे रडायला ती, बोट नाही गेली तिचं.
हा, पाती द्यायला चालले, पाती द्यायला चालले. हा पा.
हा तेव्हा द्यायला गेली आहे का ते झालं शांत बा.
पाय.
हा, झालं.
गेला रड.
बोट नाही गेलं हातातून हिसकावलं म्हणून रडली ती.
हे असं ते
किती रडे त्या माल.
हा काहून घेतलं म्हणजे हा?
डोळ्यात पाणी आहे का?
सारख्याला वारके झाले रे बाबा.
का लागलं?
आता मम्मीला पाहिलं नाही, मम्मीला पाहिलं, आता मम्मीला पाहिलं.
हातात लागलं का बरं?
हं.
हो मग.
टिट्ट्या
याच्यात काहीच नाही ना.
काहीच नाही का त्यात?
म्हणून रडायला.
मला लुगडं पाहा लागलं, मला चांगलं का धुवायला लागलं नवं.
नवं लुगडं पाहिजे का तुम्हाला आता?
आहे ना.
आहे का?
हं.
का आणायचं एखादं?
हं.
ब्लाऊज, ब्लाऊज आहे का त्याच्यात?
असं नाही, असं पाहिलं. मला काय करता येऊ लागलं कसं घालायचं चला.
तर असा एकंदरीत त्यांचा विषय आहे. बघू आता काय होतं उद्या सकाळी. जर किती 8 वाजता गेलं तर दोन्ही कार्यक्रम हँडल झाले पाहिजे आता. आणि दोन्ही कार्यक्रमामध्ये 300 मीटरचं अंतर आहे.
हां.
इथं एक आहे आणि थोडं दूर एक आहे, है ना?
हां.
है ना?
नाही वा.
पिंजरलाच दोन्ही कार्यक्रम
नाही, जवळ जवळ आहे.
जवळ आहे.
300 किलोमीटर म्हणते पाय.
जवळच आहे.
300 मीटर म्हटलं ना ग.
300 मीटर.
नाही, राधिकाचा हे ना कार्यक्रम मंदिरात आहे, हेमंताईचा ना घरी आहे.
हा. खरं काय.
घरी आहे का? साखरपुडा घरी.
आधी साखरपुड्याचा कार्यक्रम 1 वाजेपर्यंत, 1-1.5 पर्यंत.
दुपारीच साखरपुडा होईल ना, संध्याकाळी नाही ठेवत.
आधी साखरपुडा करायला लागेल आणि मग तिकडे जायला लागेल, नाही का?
हा, दुपारी.
बघू आता उद्या काय होतंय. तर
धपाटे खातात मेथी.
जेवणामध्ये कोणी धपाटे खात असतं का?
खाता काय झालं? दही धपाटे काय झालं?
मी सांगितलं मेथी भाजी करा म्हणून, संपला विषय. का दिवसभर तुम्हाला भाज्या सांगत राहा काय करायचे आणि काय नाही करायचे? तर ते आमच्या आई तिकडे मेहंदी लावून बसली. उद्या जायचंय ना त्यासाठी.
हा.
नाही तर काय.
मग पाण्या पांढरे केस दाखव.
हा आता झालं ना, तर आजीबाई येस ना तू.
मग काय आजीबाई झालं काय माणूस नाही का मग?
हा तर आता ते केस जरा व्हिडिओ घ्यायचा होता त्या मेहंदीचा, म्हणून ते मेहंदी लावून बसलेली आहे. तसं काही विषय नाही आईचा. तर पटकन दिवशी आवरण आणि मग लगेच आम्हाला उद्या सकाळी आता निघायचं, त्यासाठी पण आज तयारी करायला लागून थोडी नाही का.
हा.
काय आणायचंय? कपडे आणायचे डुग्गूला?
डोकूला कपडे आणायला लागले.
डुग्गूसाठी कपडे आणायचे आहेत बाबा. आणि मला पण आज स्वस्त जालन्यात जेवढे व्हिडिओ असेल तेवढे सगळे शूट करायचे, कारण की आज म्हणजे उद्या परत सुट्टी पडणार आहे. काल पण सुट्टी होती, म्हणजे ते एक एक दिवस लांबलं ना तर ते लोक जरा परेशानच करतात, तुम्हाला तर माहिती असेल.
परत मग 13 तारखेला, 14 तारखेला, परत 15 तारखेला बड्डे आला तर सुट्टी.
रविवार येतो ना त्या.
नाही, पूर्ण दिवस काय सुट्टी मारणार बड्डे दिवशी काय सुट्टी?
रविवार येते ना.
मग आता कार्यक्रम तर यावं लागेल ना आमच्या. कुठे घरीच ठेवणार नाही तर का हॉलमध्ये ठेवायचं आहे?
हाल गेल नाही, काही नाही, घरगुती करायचा कारण उपास आहे.
आता तो त्याला वाटतं तसं करू दे, जरा मोठा करायचा असेल पहिला बड्डे पोरीचा.
महाशिवरात्री. ना मग वाया जाईन ना.
उपवासच ठेवू ना काहीतरी.
मंडप बिंडप नाही टाकत.
तर हा एकंदरीत असा विषय आहे. जा तुम्ही, तुम्हाला ते क्लचर लावायचं नव्हतं सांगितलं आजचे दिवस तरी तुम्ही लावताय ते हां, तर ते केस डबल प्रॉब्लेम झाला.
ते केस फार अशी इथपर्यंत येतात हो डोळ्याच्या इथं.
मी आता रिकामा खर्च लावणार नाही आहे. 6-6 हजार रुपये खर्च लावलाय मित्रांनो, तुम्हाला काय सांगू तुम्ही. ते केसाची काळजी बी तशी घेतली पाहिजे.
ते स्वयंपाकात मग स्वयंपाकाच्या टायमाला थोडं बांधून ठेवलं. काल तर दिवसभर सुटलेच होते. त्यांना फोन केला तर तेव्हा ते म्हणले थोडंसं क्लचर लावलं तर काय नाही होत, म्हणून लावलं.
थोडंसं नाही मग दिवसभरच लावा, नाही का?
स्वयंपाकापुरतं लावेन, जेवणापुरतं, मग नंतर काढून ठेवेन दिवसभर.
बरं आहे.
आधीच रामभाऊ म्हणे केस पडन आता अण्णा, पोळा येत नाही.
पडू दे म्हणा, खा केसच खा, काय एवढा काय ताण घ्यायचं त्यात, नाही का?
<laughs>
जा आवरा तुमचा स्वयंपाक करा पटकन.
आता गळत नाही ना ग.
आवरा. तर एकंदरीत असा विषय आहे. चला मी तुम्हाला आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मी भेटेल तुम्हाला उद्या. चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.